मागील आठवड्यात अहमदपूर तालुक्यातील अंबादास पवार व पत्नी मुक्ताबाई पवार या वृद्ध शेतकरी दाम्पत्याच्या खांद्यावर जू घेऊन कोळपणी करतानाचा व्हिडिओ प्रसार माध्यमावर प्रसारित झाला आणि हिवाळी अधिवेशनात याचे पडसाद उमटले. या व्हायरल शेतकरी दाम्पत्याच्या मदतीसाठी अनेकांनी पुढाकार घेतला. त्याला बैलजोडीबरोबरच आर्थिक मदतही मिळाली. त्यांच्यावरील चाळीस हजार रुपयाचे कर्ज सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी रोख रक्कम देऊन नील केल्याची पावतीही सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली. अनेकांनी त्या शेतकऱ्यांच्या नातवाच्या शिक्षणाची जिम्मेदारी घेतली. मात्र सरकारकडून शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर अद्याप ठोस भूमिका घेतल्याचे दिसून येत नाही. अंबादास पवार या शेतकऱ्याच्या व्हिडिओनंतर आता अनेक शेतकरीही बैलजोडी परवडत नसल्याने खांद्यावर जू घेऊन शेतात राबतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. असाच एक व्हिडिओ अहमदपूर तालुक्यातील शिंदगी खुर्द गावचे पासष्ट वर्षीय शेतकरी तुकाराम आनंदराव देवकते व त्यांचा मुलगा शेतात औत ओढतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. तुकाराम देवकते हे अल्पभूधारक कोरडवाहू शेतकरी असून त्यांच्यावर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पन्नास हजार रुपये कर्ज असल्याचे सांगण्यात येत आहे. शासनाकडून मंजूर झालेल्या विहिरीसाठी त्यांनी कर्ज काढून व पै पाहुण्यांकडून आर्थिक मदत घेऊन विहिरीचे काम पूर्ण केले आहे. मात्र त्यांना विहिरीचे अनुदान अद्याप प्राप्त झाले नसल्याने आता त्यांच्या भोवती सरकारी कर्जाबरोबरच खाजगी कर्जाचा डोंगर उभा राहिला आहे. यातून त्यांना सरकारच बाहेर काढू शकते. त्यामुळे त्यांनी त्यांच्यासारख्या अनेक शेतकऱ्यावरील कर्जाची माफी करून शेतमालाला भाव देण्याची विनंती केली आहे. आम्ही A T N Marathi चॅनलच्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पाहुयात या शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्याचकडून.
माझं नाव तुकाराम आनंदराव देवकते, मी राहणार शिंदगी खुर्द. साहेब, एवढी आमची परेशानी आहे सांगता सोय नाही. एक तर बैल नाही, पीक अं, पाणी दीड महिना झालं नाही, हाय ते सोयाबीन मरून चाले, थोडं कापूस होता ती बी मरायला सुरू झालाय. मला एक सरकारने हिर दिली, ती दिल्या दिल्या पण त्याचं बिल नाही, काय नाही. मी खोदकाम सोयऱ्या धाऱ्या कोण असं ब खाजगी कर्ज काही उचललं आणि सरकारी मला कर्ज पन्नास हजार आहे. मग सरकार आता ती खाजगी जे उचललेली बिल एक बी रुपया आणि उचलला नाही. सात लाख रुपयेचं काम केलं हिरीचं ते. अं, आणि आम्हाला जे कर्ज हे जे म- मला पन्नास आहे, पण सगळेचे कर्ज माफ व्हावं एवढी विनंती.
एकरी खर्च कमीत कमी आम्हाला पंधरा हजार येते, तर ती बी लोकांचे पैसे काढूनच आम्हाला हे करावं लागतं. आता त्याचे पैसे शेकडेवारी हे काय वारी खरं झालं ते काय रात झाली नेऊन द्यावं लागते. ते काय आमचं खरं नाही साहेब. रान आहे दोन तीन एकर मला, तो का सरकारने हिर दिली ती ते बिल बी नाही आणि कर्ज एक पन्नास हजार ती आहे आणि शेत लोक बसू देना गेले. आता होतं ते सोयाबीन वाळाले, आता मग उडीद पेरा म्हणून पोरग भोरी वडाले आहोत. मी मागे पेरालो, माझं वय आहे बासष्ट वर्ष साहेब. मुलाला दोन लेकर आहे, त्याचं खर्च भागाना गेले, उत्पन्न काहीच नाही. आता इकून तिकून मुलीला एक लातूरला शाळेला आहे, एक मुलगी गावात आहे. खर्च काय आम्हाला झापना गेले. लेकरे बकळ हुशार आहेत बरे, आता काय करावं आणि बिनिलाच आहे आमचं गरिबाचं. शासनानं आम्हाला मदत करावी, आमचं कर्ज माफी करावी ही विनंती. आमच्या हिरीचे पैसे ताबडतोब भेटावं एवढी विनंती आम्हाला.